आषाढ महिना संपत आला आहे, श्रावण जवळ आलेला आहे आणि श्रावण पाळणाऱ्यांसाठी खास ही रेसिपी. तर इथे मस्त अशी फिश करी केलेली आहे, अगदी सहज सोप्या पद्धतीची आपल्या ह्या Sarala's Kitchenवर तयार होत आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडला तर चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धी वाटी सोलकढी केल्यानंतर जो चोथा उरतो ना ते खोबरं घेतलं आहे आणि त्यामध्ये घातलेलं आहे अगदी पाव चमचा अद्रक, अर्धा चमचा लसणाची पेस्ट घातलेली आहे आणि तिखटपणानुसार तुम्ही कमी जास्त मात्र करा. इथे मी बेडगी मिरची 1.5 चमचा घातली आहे, पोह्याचा चमचा, आणि अगदी अर्धा चमचा हा घरगुती काळा मसाला घातला, अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा जिरेपूड घातलेली आहे आणि अगदी थोडेसे मसाले वापरून आपण मस्त अशी फिश करी करत आहोत. मुठभर कोथिंबीर घातली, पाणी घालून मस्त असं अगदी फाईन पेस्ट होईल असं वाटण करून घेतलं. आता कढई तापायला ठेवली, अगदी छोट्या चमच्याने म्हणजे पळीने मी 3 पळ्या तेल घातलेलं आहे. टेबलस्पूनमध्ये 4 ते 5 टेबलस्पून येईल आणि वाटलेलं वाटण आपण यामध्ये घातलेलं आहे. तुम्ही तुमचं रेग्युलर खोबरं वापरलं तर अर्धी वाटी तरी चालेल किंवा ओला नारळ वापरला तरी चालेल. चला मग आता याला मस्त छान असं तेल सुटस तर परतून घेऊया. बघू शकता खूपच असं छान असं तेल सुटून आलेलं आहे आणि इथे मी जवळजवळ 125 ग्रॅम असे असतील, म्हणजे जर फ्राय पीस करायला बाकीचे काढून आणि नंतरचे पीस मी इथे वापरायला घेतलेले आहेत, म्हणजे 125 ग्रॅम आपण इथे मासे वापरायचे आहेत. तुम्ही 250 ग्रॅम वापरले तरी चालेल. आणि इथे मी 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घातले, कारण माशांना सुरुवातीला आपण आणल्यावर हळद मीठ लावून ठेवतो म्हणून मग थोडंसं कमी मीठ वापरलं आहे. मुठभर कोथिंबीर वापरली, छान उकळी आली, मस्त असा तवंग आलेला आहे आपल्या भाजीला. आणि अशा पद्धतीची तुम्ही ही फिश करी करा, खूप सुंदर होईल, चवीलाही खूप भारी होईल. मसाला घरगुती नसला तुमच्याकडे जो असेल तोही मसाला वापरा तरी चालेल, पण फिश करी एकदम एक नंबर होणार आहे. आणि उकळी आल्यानंतर जवळजवळ 5 मिनिटीला मंद आचेवर मस्त अशी होऊ द्यायची, फिश मस्त शिजून होते आणि मस्त अशी चमचमीत आपली फिश करी तयार झालेली आहे. थोडंसं मालवणी टच दिलेली, मस्त भाताबरोबर भाकरी पोळीबरोबर खा बरं का.